नमस्कार. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. नमस्कार मंडळी, MX मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपल्याला ताज्या आणि खऱ्याच बातम्या भेटतात, इथे खोटी माहिती भेटत नाही. मंडळी, आज माहिती लाडक्या बहिणीबद्दल आलेली आहे. एक छोटीशी अपडेट आलेली आहे जी मी तुम्हाला सांगेल, मात्र ही महत्त्वाची अपडेट आहे. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल तरच ही सगळी अपडेट आपल्याला समजेल, कारण यामध्ये कोणत्या बहिणी अपात्र ठरू शकतात याबद्दलची एक छोटीशी अपडेट, जून महिन्याच्या हप्त्याचं बजेट काय, कधी येईल, या थोड्या गोष्टीचा माहिती आपल्याला या व्हिडिओमधून जे आहे घ्यायचं आहे. हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक अत्यंत महत्त्वाची आणि लोकप्रिय योजना आहे. याचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांना योजनेसाठी पात्र आहेत त्यांना दरमहा 1500 रुपये मानधन म्हणजेच आर्थिक मदत आहे महाराष्ट्र सरकार करतं. त्यामुळे महिलांचा आर्थिक तर विकास होईलच, मात्र बाकी सर्वांगीण विकासासाठीही महाराष्ट्र सरकार प्रयत्नशील आहे. आणि यानंतर मात्र जूनचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न खूप दिवस झालं सर्वांना पडत आहे. या गोष्टीची माहिती आज मी देणार आहे. महाराष्ट्रातील सुमारे 2.47 म्हणजेच 2.5 कोटीच्या जवळजवळ जास्त महिला या योजनेतून आणि जून महिन्याच्या हप्त्याची वाट आतुरतेने बघत आहेत. सरकारने नुकतेच संकेत दिले आहेत की जून 2025चा 12वा हप्ता म्हणजे योजनेचाच 12वा हप्ता पुढील 2 ते 3 दिवसात जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पात्र महिलांना DBT होऊन जे आहे पोहोचेल. ज्या ज्या महिला याच्यासाठी पात्र आहेत, आजपर्यंत 11वा हप्ता जे आहे त्यांनी उचलले आहेत, यांना डायरेक्ट DBTच्या अंतर्गत जे आहे पुढच्या 2-3 दिवसामध्ये जे आहे हप्ता पोहोचू शकतो असं सरकारकडून माहिती आलेली आहे. ज्यामुळे जे आहे जलद गतीने याची प्रक्रिया सुरू आहे आणि याचे पैसे वळवण्यात येत आहेत. म्हणजेच आपल्याला ह्या महिन्याच्या आतमध्ये जे आहे आनंदाची बातमी भेटणार आहे एवढं मात्र निश्चित. आता कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही हे सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. आणि मी तुम्हाला मागच सांगितलं होतं की सरकार जे आहे स्ट्रिक्टली चेकिंग करत आहे की कोणत्या महिलांनी जे आहे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेतला. मात्र सरकारची छाननी सुरूच आहे, पण काही महिला अशा आहेत की त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांनी आता हे पूर्णपणे जे आहे बघून घ्यावे की कोणत्या अटी शर्ती ज्या आहेत सरकारने घातल्या आहेत ज्यात तुम्ही बसत नाहीत. प्रत्येक योजनेप्रमाणे लाडकी बहीण योजनेचेही काही नियम आहेत. काही महिलांना या महिन्यात 1500 रुपयांचा हप्ता मिळणार नाही, कारण त्या योजनेसाठी जर तुम्ही नियम मोडले तर मात्र ह्या योजनेचा हप्ता मिळणार नाही. आता बघा, वयाची अट, ज्या महिलांचे वय 21 वर्षापेक्षा कमी आहे किंवा 65 वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणजेच कदाचित 21 वर्षापेक्षा कमी भरत असेल किंवा 65पेक्षा आता जास्त भरत असेल तर त्यांना हप्ता मिळणार नाही, ज्या वगळून जाणार यामधून. कुटुंबाचे उत्पन्न, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहेत त्यांना सुद्धा या महिलांना हप्ता मिळणार नाही, हे सुद्धा यामधून आपल्याला समजतं. काही गोष्टी ॲड झाल्यात त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि यानंतर मात्र सरकारी नोकरदार, जर कुटुंबातील कोणता सदस्य सरकारी नोकरीत असेल तर त्या कुटुंबातील महिलांना मात्र योजनेचा लाभ मिळणार नाही. ही सुद्धा एक पहिलीच अट आहे. यानंतर वाहनाची अट सुद्धा आहे. ज्या महिलांच्या घरात ट्रॅक्टर वगैरे, इतर चारचाकी म्हणजेच कोणत्या मोठ्या गाड्या वगैरे आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, हेही आपण पाहिलं आहे. काही महिलांचा प्रश्न होतो की माझ्याकडे पहिले होती आता नाही, तर तशांना लाभ मिळणार आहे. पहिले ज्यांच्याकडे होती, ज्यांनी विकली त्यांनी काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर इतर सरकारी योजनांचा लाभार्थी जर एखाद्या महिलेने केंद्र किंवा राज्य सरकारच्या दुसऱ्या कोणत्याही समान आर्थिक योजनेचा लाभ घेतला असेल, म्हणजेच एवढाले पैसे किंवा या कमी जास्त पैसे मिळत असतील तर मात्र त्यांना दोन दोन योजनेचे लाभ मिळणार नाहीत, एवढं मात्र निश्चित, कारण ते डायरेक्ट DBTमधून त्यांना समजून जातं. महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्या ज्या महिला आहेत किंवा त्या महाराष्ट्राच्या नाहीच येतात, त्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांनाही लाभ मिळणार नाही. आता छाननी स्ट्रिक्टली सुरू असल्यामुळे आता इतके दिवस तरलं पण आता नाही तरणार, एवढं मात्र नक्की आहे. यानंतर मात्र नियमभंग करणाऱ्या वरीलपैकी कोणतीही नियमाचे उल्लंघन ज्या ज्या महिलांनी केलं आहे त्यांना मात्र लाभ मिळणार नाही, एवढं मात्र निश्चिती. आणि यामध्ये जर सगळे बसत असतील तर मात्र सगळ्यांनाच लाभ आहे. माझ्या माहितीप्रमाणे एक 2-4% महिला ज्या आहेत त्या कटतील, मात्र बाकीच्या सगळ्या भगिनी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणीस पात्र आहेत. यानंतर मात्र तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे या योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा यासाठी सरकार सतत पडताळणी मोहीम करत आहे. म्हणजेच तुम्हाला माहिती, मागच्या महिन्यापासून व्हेरिफिकेशन इतकं स्ट्रिक्टली झालेलं आहे की केंद्र सरकारकडून सुद्धा डाटा मागवून घेत आहेत, ज्यामुळे सरकारला छाननी करणं सोपं चाललं आहे. यानंतर मात्र जूनच्या हप्त्यासाठी मोठा निधी काही लागणार असल्यामुळे सरकार थोडंसं जे आहे आता आपल्या आपल्या हिशोबाने काम करत आहे. जून महिन्याचा हप्ता वाटण्यासाठी राज्य सरकारकडून महिला आणि बालविकास विभागाला लवकरच सुमारे 3690 कोटी रुपये दिले जाण्याची अपेक्षा आहे. ही मोठी रक्कम 2 टप्प्यात दिली जाईल. ज्या पात्र महिलांनी एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही त्यांना मात्र जूनच्या हप्त्यास एकूण 3 हप्ते मिळतील, म्हणजेच 4500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. आणि बाकीच्यांना जे आहे मेचा हप्ता भेटला त्यांना फक्त एकच हप्ता भेटेल, ते म्हणजे जूनचा 1500चा. म्हणजेच किमान 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचा पुढील हप्ता येण्याचा पूर्ण चान्स आहे. त्यामुळे महिलांना या गोष्टीचा लाभ मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.